आशाताई नमस्कार. मीनाक्षीताई नमस्कार हो. आवाज येतोय का माझा? मीनाक्षीताई, आवाज येतोय का माझा? उर्मिलाताई नमस्कार. आज मी अशा जागेवर आलेलो आहे. हे आपलं खाऱ्या पाण्यातलं जंगल. कल्पनाताई नमस्कार. आशाताई बोलतात, मीनाक्षीताई चहा आहे हो का? ही झाडं पण विचित्र आहेत. कल्पनाताई नमस्कार, आशाताई नमस्कार, मीनाक्षीताई नमस्कार, उर्मिलाताई पण नमस्कार. आता इकडे पुढे लॉक केलेलं आहे, त्याच्यामुळे मला काय जाता येणार नाही. उषाताई नमस्कार. हो का? ते खाऱ्या पाण्यामध्ये झाडं असतात, ह्याला फळं यायची. आता दाखवतो मी. हो का, हे जे आहे ना, हे हे पहिलं आम्ही तोडून खायचो लहान होतो तेव्हा, खाडीमध्ये जाऊन, पण आता नाही खात. प्रफुल भाऊ नमस्ते. मीनाक्षीताई बोलतात, उषाताई नमस्ते. ॲक्च्युली इकडं आलेलो, आता इथं जी आहे ना, तर मला जाता येणार नाही पुढे. ही जी वरती झाडं आहेत ना, त्याच्या खाली कशी झाडं उगतात बघा. हे जे काट्या काट्या दिसतात ना, ह्याची झाडं तयार होणार परत. ह्या काट्या दिसतात ना लहान लहान, आणि हे काटेरी झाड. कल्पनाताई बोलतात जय महाराष्ट्र. आशाताई माऊली माऊली. आणि जर चुकून कमेंट वाचली नाही तर रागवू नका. एक 5-10 मिनिटच लाईव्ह घेणार आहे. इथे आलेलो. आता बऱ्याच लोकांना खाडीतली झाडं माहिती नसतात, म्हणून ही, कारण आमच्या उषाताई पंढरपूरला राहतात, त्यांना काय माहिती खाडीतली झाडं कशी. ही सगळी झाडं येतात, ही खाऱ्या पाण्यावरती वाढणारी झाडं येतात. उषाताई माऊली माऊली. झाडाची नाही भेटली तरी घरी आहे पत्र्याची सावली. हो मीनाक्षी ताई, तुम्हाला माहिती आहे, मी आज पण होतो. ॲक्च्युली काय माहिती आहे का, बघूया आता उद्या. उद्या आहेत का तुम्ही मीनाक्षी ताई घरी? जर तुम्ही घरी असाल तर मग मी कॉल करतो. पण आता हा हायवे, हा समोर ब्रिज दिसतो तो सायन पनवेल मार्ग. आणि ही जी येतात गाड्या आणि इकडे जातात ते तळोजाला जाणार आहे. हे जे आहे भरती आली होती, आता त्याला ओहोटी आली आणि चालली आहे. ही पाईपलाईन, प्लास्टिकचा पाईप आहे. भरती ओहोटीमध्ये वेडावाकडा होतो म्हणून याला सपोर्ट केलेला आहे. नितेश भाऊ काय मला तर समजत नाही. जयाताई नमस्कार. जय भीम. हे समोर आहे तो पूर्ण खारघरचा डोंगर, पांडवकडा वगैरे. हा म्हणजे मुंबईकडे एकमेव विभाग आहे तिथे दारूबंदी आहे. खारघरला गेला तर तुम्हाला कुठेही दारूचं दुकान दिसणार नाही. आता हे एवढं मोठमोठं केबल आहे, पण हे जाळलं की आग. हे बघा, हे पण बघा.
जाळून याची वाट लावू. ही चालू केबल. प्रफुल्ल भाऊ बोलतात जगात जर्मनी, भारतात परभणी. कल्पनाताई माऊली माऊली. जयाताई जय भीम. कल्पनाताई जय जिजाऊ, जय शिवराय. आशाताई बोलतात हर हर महादेव. मीनाक्षीताई बोलतात किशोर दादा नमस्कार. आशाताई बोलतात जयाताई नमस्कार. हा एकदम सगळ्यात व्यस्त मार्ग. कल्पनाताईचं सपोर्टिंग कमेंट. जयाताई बोलतात आशाताई नमस्कार. उषाताई सपोर्टिंग कमेंट. आशाताई सपोर्टिंग कमेंट. जयाताई बोलतात चेतन दादा नमस्कार. जयाताई, तुमच्या लाईव्हला मी अजून आलो नाही, सॉरी. कारण मला कधी कोणाचं नोटिफिकेशन येत नाही आणि तुम्ही पाठवतही नाही. उषाताई बोलतात जयाताई नमस्कार. नितेश भाऊ बोलतात नमस्कार मंडळी. जयाताई बोलतात उषाताई. आणि आमचे संतोष जाधव, संतोष भाऊ आले. बाजीराव दादा येळकोट येळकोट, जय मल्हार. हा एकदम व्यस्त मार्ग आहे. फक्त एक टी पॉईंटपासून एक 100 मीटर आतमध्ये आलो असेल मी. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. उषाताई बोलतात शेतकरी जोडी दादा नमस्कार. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. प्रफुल्ल भाऊ बोलत आहे काही करा पण गुणवत्ता पूर्ण करा. ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्यात जीव होता आणि सर्व क्षणी पोहोचता. म्हणूनच प्रफुल्ल भाऊ आणि सर्वांना, लाईव्हवरील सर्वांना माझं सांगणं आहे, आवाज ऐकू येत असेल तर ऐका, काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करा आणि जास्त वेळ लाईव्ह घेऊ नका. भले आज तुमचे कमी सब आहेत, वाढतील परत, पण तुम्ही जर तुमचा ट्यून सोडला नाही, म्हणजे तुम्ही असं ठरवलं की आपल्याला अर्धा तासच लाईव्ह घ्यायची, 40 मिनटं लाईव्ह घ्यायची, तर येणार माणसं. आणि उर्मिलाताई बोलतायत खूप छान दादा, दारूबंदी झालीच पाहिजे. हे खारघर रोड नवी मुंबईमध्ये एकमेव असं ठिकाण आहे तिथे कुठेही तुम्हाला दारूचं दुकान नाही भेटणार. मी 3 वर्ष राहिले तिथं. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. उषाताईचं सपोर्टिंग कमेंट. प्रफुल्ल भाऊ बोलतात तंत्रावर फक्त यंत्र जिंकता येतात, मन जिंकण्यासाठी मंत्र सापडावा लागतो. मंत्र वगैरेची गरज नाही आहे. तुम्ही जर चांगले वागलात, कुणाबद्दल आकस ठेवू नका. भले एखादी चूक झाली कळत न कळत, माफी मागा. समोरच्याचं मन मोठं असलं पाहिजे. आणि जर त्यांनी नाही माफ केलं तर सोडून द्या. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, उषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि उर्मिलाताई बोलतात सर्वांना बाजीरावाच्या लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचे, रामकृष्ण हरी सर्वांना. आणि उर्मिलाताई, तुम्हाला मी ब्लू देतोय. तुम्ही ज्यांना ज्यांना जॉईन कराल ते सर्व तुम्हाला जॉईन करतील, त्याच्या बाबतीत काही हे नाही. आणि आमच्या सोनाज रेसिपी ताई आलेल्या आहेत. आणि खरंच तुम्ही मनापासून जर काम केलं, आता मी माझ्या सीसीवरती माझं लक्ष नव्हतं, आता गेलं की सीसीवरती 100पेक्षा जास्त माणसं आहेत आणि आपलं लाईव्ह किती 15-20 मिनटं असतो. आणि खरंच सर्वांनी प्रयत्न करा, एकमेकाला सपोर्ट करा. नाहीतर काय होतं माहिती आहे का, की बरीच माणसं असतात की लाईव्हला जातात आणि पण समोरचा सपोर्ट करत नाही. मग अशा माणसाला सपोर्ट करणं सोडून द्या. माझं तर एक प्रामाणिक मत आहे. अजिंक्य जोशी बाबू बोलतोय, आयुष्यात जिंकला तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवय आहे आणि हारला तर असे हारा की जिंकून कंटाळा आले आले आणि गंमत म्हणून हारलो आहे. उषाताई सपोर्टिंग कमेंट, संतोष भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि सोनाज रेसिपी, कल्पना ताई श्री स्वामी समर्थ. आणि कल्पनाताई बोलतायत आम्हाला आवाज येत आहे. धन्यवाद कल्पनाताई. कल्पनाताई बोलत आहे सोनमताई नमस्कार, thank you दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सोनाज रेसिपी ताई तुम्हाला पण ब्लू देतो, तुम्हाला कुणाला सब करायचं असेल करा. आणि प्रत्येकाला सांगणं की ब्लू देताना स्टँडर्ड ब्लू द्या. पहिला ब्लू दिला तर काही एवढं हे नाही, कोणताही ब्लू दिला तरी समोरचा माणूस आपलं चॅनल डिलीट करू शकत नाही. आणि कुणी कमेंट केली, डिलीट केली, त्याच्यामुळे काय वॉच टाईम कमी होत नाही. कोणताही इमोजी टाकला त्याच्यामुळे वॉच टाईम कमी होत नाही. फक्त माणसाचा गैरसमज आहे. आणि प्रत्येकजण बोलतो की तुम्ही मला सब करा, 3 व्हिडिओला कमेंट करा, अशी काही गरज नाही आहे. तुम्ही सब करा, व्हिडिओला कमेंट नाही केली तरी चालेल. आता मी बऱ्याच माझ्या दुसऱ्या आयडीने सब करतो तेव्हा मी कधी व्हिडिओला कमेंट पण नाही करत, कारण मला सब रिटर्न नको आहे त्यावेळेस, समोरच्याला भेटतं. पण असा गैरसमज, अरे तुम्ही असं केलं पाहिजे, हे असं केलं तरच असं होतंय, तसं केलं तर तसं होतंय. आणि प्रत्येकाला एकच सांगणं, जर तुम्हाला विश्वास नसेल गुगल क्रोममध्ये जा आणि तुम्हाला काय प्रश्न पडतोय तो त्याच्यावरती टाका, उत्तर भेटतं. मीनाक्षीताई बोलतात, संतोष दादा नमस्कार. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. संतोष भाऊ, आशाताई जय महाराष्ट्र. आणि आशाताई तुम्हाला एकच सांग की तुम्ही बऱ्याच लाईव्हला जाता, सपोर्ट करता, मलाही ते नाही आवडत. मग तुम्ही बोलता की माझ्या लाईव्हला कोणी येत नाही. अहो मोजक्याच आहे ना, 5-10 लाईव्हला सपोर्ट करा, 10-15 मिनिटं थांबा. आणि तो जर माणूस समोरचा ज्याला सपोर्ट केलाय तो आला नाही, त्याला अनसब करा आणि परत त्याच्या लाईव्हला कधीच जाऊ नका. आणि मी पण तसंच करतो, एक वेळ नाही 2-3 वेळेस करा. आता इथं कल्पनाताई आहेत, प्रफुल्ल भाऊ आहेत, एक आम्ही सपोर्ट केलेला छोटीशी दुनिया म्हणून एक आहे लेडीज शिक्षिका आहे, तिला सपोर्ट केला. हा दादा मी तुम्हाला सपोर्ट करेल. अरे मला नका करू, माझं चॅनल मोनो झालेलं, पण बाकीच्यांना तर करा. सपोर्ट झाला की बस, परत दिसायचं नाव नाही. असे असे जे माणसं करतात त्यांना कधीही सपोर्ट करू नका. मीनाक्षी बारामती ताई बोलतायत, न कोई गिला करता हूँ न कोई शिकवा करता हूँ, तुम सलामत रहो वैसे ही दुआ करता हूँ. उषाताई सपोर्टिंग कमेंट. उषाताईला पण अनुभव आलेला आहे की माणसं कशी वागतात काय, त्याच्यामुळे हा का प्रत्येकाला अनुभव येतो आणि प्रत्येकजण आहे ना चांगल्या पद्धतीने हे करतात. आता हा समोरचा रोड आहे तळोजा MIDC. Actually हा माझा डेली रूट नाही, आलो होतो मी, जरा नवीन दिसलं, बोललो चला लाईव्ह घ्यावे म्हणून आलो. आणि प्रफुल्ल भाऊ सॉरी बरं का, मी सगळ्या कमेंट नाही वाचत. काय कमेंट वाचत बसलो की मग कसं आहे की आपल्या लाईव्हला येतात माणसं. आपल्या लाईव्हला हे नाही आहे की तुम्ही ह्याला सब करा आणि त्याला सब करा. हां, कुणाला जर इच्छा असेल की बाबा मला सब पाहिजे, बोला, कमेंट करा, मी त्याला ब्लू देईल. आता मी दोघांना दिलेत की मला वाटलं की चला त्यांनी दुसऱ्यांना सब करावं, त्यांनाही सब भेटले पाहिजेत. आणि अनिता हेब्रम, आपकी हमारी दोस्ती सुरों का साज है, आप जैसे दोस्त पर हमें नाज है, आप चाहे कुछ भी हो जाए जिंदगी में दोस्ती वैसे ही रहेगी जैसे आज है. कल्पना ताई सपोर्टिंग कमेंट. उर्मिला ताई बोलतायत नमस्कार. मीनाक्षी ताई बोलतात, सोनाली ताई नमस्कार. आणि कल्पना ताई सपोर्टिंग कमेंट. सोनाली हे सोनाली रेसिपी ताई बोलतायत, मीनाक्षी ताई नमस्कार. आणि संतोष भाऊ बोलतायत, होय मी पण बघत आहे दादा. हो संतोष भाऊ, आता तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही माझ्यापेक्षा जुने आहात. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. <coughs> मीनाक्षीताई हे उषाताई सपोर्टिंग कमेंट. शक्तिमान आले. जब साथ बीता हुआ याद आता है तो मेरी पलकों पर आंसू छोड़ जाता है. कोई और मिल जाए हमें तो हमें भूल न जाना, दोस्ती का रिश्ता आज जिंदगी भर काम आता. आणि उर्मिला ताई हो का, धन्यवाद. अहो ब्लू दिल्याबद्दल आहे का, ते ब्लू देऊन घाबरणाऱ्यापैकी मी नाही आहे. माझ्याजवळ किती चॅनल आहेत ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. उषाताई सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, आशाताई सपोर्टिंग. आशाताई आता तुम्हाला म्हणजे तुमची कमेंट वाचून मी सांगतो, तुम्ही असंच आहे ना 2-4 लाईव्हलाच थांबा, 10-12 मिनटं द्या. आणि जर त्या माणसाने सपोर्ट नाही ना केला, 1-2 वेळेस बघायचं, त्या माणसाच्या परत लाईव्हलाच जायचं नाही, काही गरज नाही आहे. उषाताई सपोर्टिंग कमेंट. जयाताई बोलत आहे जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आशाताई सपोर्टिंग कमेंट. दिलीप दहा तोंडे. आता त्यांची कमेंट माझ्या हिंदी लँग्वेजमध्ये वाचतो. गीत की ज़रूरत महफिल में होती है, प्यार की ज़रूरत दिल में होती है. बिना दोस्त के अधूरी है ज़िंदगी, क्योंकि दोस्त की ज़रूरत हर पल होती है. दिलीप भाई, आपका तहे दिल से स्वागत किया जाता है. आप हमारे लाइव में आए और चार चांद लगा दिए. आपकी तरक्की दिन दुगनी रात चौगुनी हो जाए और आप जो अच्छा लेके आए वो खाने के लिए हम भी आ जाए. आणि सोनलताई बोलतात आशाताई श्री स्वामी समर्थ. आशाताईची सपोर्टिंग कमेंट. आणि आपले आमचे माजलगावचे दाजी पण आले, हनुमान मनसुखे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, नमस्कार दाजी. ॲक्च्युली हो का आता मनसुखे दाजी तुम्ही माझी लाईव्ह बघत आहात, माझी CC बघा. कसं आहे, थोडीच वेळ लाईव्ह घ्यायची, आणखीन एक 2 मिनटं मी लाईव्ह घेणार आहे आणि त्याच्यानंतर. आणि आशाताई आज तुम्ही एवढा वेळ थांबलात, असंच दुसऱ्या पण लाईव्हला थांबा, 3-4 लाईव्हला थांबा, तुमचाही फायदा होईल. मीनाक्षीताई माऊली माऊली, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, सोनाज रेसिपीताई चहा पाठवलेला आहे. आणि राजू भाऊचं आगमन झालं आहे. राजू भाऊ खूप खूप स्वागत आहे. आशाताई सपोर्टिंग कमेंट, मीनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि हमारे श्यामलाल धोटे भाई का आगमन हुआ है. करनी है तो खुदा से गुजारिश, तेरी दोस्ती के सिवा कोई बंदगी ना मिले. हर जन्म में मिले दोस्त तेरे जैसा, या फिर कभी जिंदगी ना मिले. और हमारे राजू भाई बोल रहे हैं नमस्कार दादा. राजू भाऊ नमस्कार नमस्कार.
आशाताई बोलतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. अहो राजू भाऊ, मी ॲक्च्युली चाललो, थोडं काम होतं. पण पहिल्यांदा म्हणजे आपल्या इकडे लाईव्हला येणारी माणसं येतं. ही जी सगळी झाडी आहेत ना, ही सगळी हे खाडीचं पाणी आहे, ह्याच्यामध्ये वाढलेली झाडी आहेत. ते दाखवायचं म्हणून. बऱ्याचशा लोकांनी पाहिलेली आहेत, काही लोकांना माहिती नाही. तर राजू भाऊ सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट आणि विमलताईचं आगमन झाले आणि नमस्कार करतात विमलताई, नमस्कार. मीनाक्षीताई विठ्ठल विठ्ठल. नाजुका सात्विक है. जिंदगी हर पल कुछ खास नहीं होती है, फूलों की खुशबू पास नहीं होती है, मिलना हमारी तकदीर में था वरना इतनी प्यारी दोस्ती इत्तेफाक से नहीं होती है. राजू भाऊ सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट आणि जयाताई बोलत आहेत, खूप छान माहिती दिलं. हो का, मी प्रत्येकाला आता म्हणजे कल्पनाताई किंवा प्रफुल्ल भाऊ, आमचे महादेव भाऊ, प्रभाकर भाऊ किंवा ज्यांच्या पण लाईव्हला मी जातो, उषाताई पण आहेत, सोनाज रेसिपी पण आहे. मी प्रत्येकाला सांगतो काहीतरी थोडं वेगळं दाखवा. असं नाही की तुम्ही चेहरा दाखवा, असं काही गरज नाही. मी तर चेहरा नाही दाखवत कधी कधीतरी. राजू भाऊ सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट आणि हे विमल ताई, मी आहे पनवेल आणि खारघरच्या मध्ये, नवी मुंबईमध्ये. हा तळोजाला जाणारा रस्ता आहे, इथे मी आलो होतो. तर बोललो चला हे करावं. आता इकडे हो का पोरं येतात कधी कधी, झोका बांधलेला आहे या झाडाला, तेव्हा का हे दिसतंय दोरी, हे झोके बांधून ठेवले. पोरं येतात इकडे कधी कधी खेळतात. आणि खरंच एकमेकाला जर सपोर्ट केला तरच फायदा होईल. हे जे आहे ना, हे सिमेंटचं ब्लॉक दिसतंय ना, हे ॲक्च्युली हे का हे 1 2 3 ब्लॉक. आता इथे ही पाईपलाईन आहे ना, ॲक्च्युली ही पाईपलाईन कशाची आहे माझ्या अजून लक्षात नाही आलं. मी 20 वर्षापासून हा जो पाईप वाहून जाऊ नये. आता 3 ब्लॉक दाखवले ना, ते हे ब्लॉक आहेत असे त्या पाईपावरती टाकलेत, पाईप बांधून ठेवलाय. काय झालं, भरती आली की पाणी इकडे येतं. आता ओहोटी आली म्हणून हे पाणी समुद्राकडे चाललंय. प्रफुल्ल भाऊ बोलतात, तन्हाई सी थी दुनिया की भीड़ में सोया कोई अपना नहीं तकदीर में, एक दिन जब दोस्ती की आपसे तो यूं लगा कुछ खास था मेरी हाथ की लकीर में.
आणि इकडं म्हणजे <laughs> सगळ्यात डेंजर म्हणजे हा रस्ता आहे ना, जास्त रुंद नाही. दोन गाड्या आल्या, तिसरी गाडी आली की माणूस गेला समजायचा. उषाताई सपोर्टिंग कमेंट. सोना रेसिपीताई सपोर्टिंग कमेंट. अहो आशाताई, तेच मी बोलतो. आपण आहे ना, एक दोन वेळेस माणसांना टाइम नाही थांबली, सोडून द्या ना. असं कुणाला काय हे नाही की कुणाचं काय म्हणजे बारसं केलं नाही आपण हाच माझे लाईव्ह. हे का लाईव्ह किंवा आयुष्यात बरेच जण येतात, जातात, पण ज्यांना खरंच मदत करायची असतात ते करत राहतात. कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट. जय भी अच्छी है मेरी दोस्ती, आजमा के देख लो, करके एक ही मुझ पे मेरे पास आके देख लो, बदलता नहीं कभी सोना अपना रंग, जिंदगी कितनी बार चाहे आग लगा कर देख लो. आणि आता ॲक्च्युली टाईम लिमिटच्या वरती झालं. संतोष भाऊ बोलत आहेत, होय समजलं दादा. हो संतोष भाऊ, कसं आहे माहिती आहे का, माणसंही नाही तर गैरफायदा घेतात की आपण एकदम मोकळ्या मनाने हे करतो. मी तर असं नाही बोलत, माझं हे नाही आहे. मी तर प्रत्येकाला बोलतो, तुम्ही माझ्या लाईव्हला नाही आलं तरी चालेल, मला मदत पाहिजे शॉर्ट रील बघायला. आता 2-3 दिवस झालं निवडणुका होत्या, कुणाच्याही लाईव्हला एवढे व्ह्यूज नव्हते किंवा रील टाकले तरी माणसं बघत नव्हते, हे आपल्याला माहिती आहे. मग उगाचच नाराज होऊन काय फायदा नाही आहे. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट, सोनाताई सपोर्टिंग कमेंट, कल्पनाताई सपोर्टिंग कमेंट, गजानन बोलत है, तू दूर है मुझसे और पास भी है, मुझे तेरी कमी का एहसास भी है, दोस्त तो हमारे लाखों है इस जहां में, पर तू प्यारा भी और खास भी है. मीनाक्षीताई बोलत आहेत, कशा संतोष दादा? हे आपलं उन्हाने ताई तुम्हाला ब्लू दिलेला आहे. तुम्हाला ज्याला कुणाला हे करायचं आहे, सब करायचं करू शकता, कमेंट करा. आणि ॲक्च्युली इकडे मी आलो होतो, थोडं माझं टेस्टिंगचं काम बाकी होतं. मी असतो नवी मुंबईला. आता सकाळी तुम्ही ट्रेनने चाललेला सोनाचं रेसिपी ताई. आता तुम्ही कुठं राहता मी तर काय विचारलं नाही. राजाराम दुबे, जो कोई समझ न सके वो बात है, जो ढलके नहीं सुबह लाए वो रात है, छोड़ देते हैं लोग रिश्ते बनाकर यूं ही, जो कभी न टूटे ऐसा साथ है. संतोष भाऊ बोलत आहे, नाही दादा मी नवीन आहे. हा नवीन आहे, ठीक आहे ठीक आहे. आता इकडे या नवीन, तुम्हाला इथं या पुलावरती ठेवतो गाड्या मोजायला.
दत्ता भाऊ, अरे एवढ्या कमेंट आहेत ना. आणि मी ना आता शेवटच्या कमेंट वाचतो. प्रफुल्ल भाऊ दादा सपोर्ट केला आहे, हे मीनाक्षी ताई बोलतात. आणि स्वाती मॅडम आणल्या आहेत, हरे राम सियाराम. मीनाक्षी ताई बोलतात खंडोबाच्या नावाने चांग भलं. आणि सॉरी बरं का, मी वरच्या कमेंट आहे ना सगळ्या हे केल्या. आणि आपले हनुमान मनसुखे भाऊजी बोलतायत विठ्ठल विठ्ठल. राजू भाऊ बोलतात जय शिवराय. आणि प्रफुल्ल भाऊ बोलतायत दिए तो आंधी में भी जला सकते हैं, गुलाब तो कांटों में भी खिला सकते हैं. खुश नसीब बहुत होती है वो शाम, दोस्त आप जैसे जब मिला करते हैं. ताई बोलतायत स्वातीताई नमस्कार. मनीषाताई सपोर्टिंग कमेंट. आणि आता खरंच मी रजा घेतो, कारण मला आहे ना जायचं आहे. हो का, आता हे सूर्य तर दिसत असेल तुम्हाला. आणखीन मला एक 77 किलोमीटर जायचं आहे, नाहीतर घरी जाताना माझे हाल होतील. सर्वजण अहो दिला ना तुम्हाला. विमलताई, विमल उनवणे ताई, तुमच्या आयडीला ब्लू दिसतोय मला. आणि स्वाती बोलत आहे नम्रता आणि सद्गुणांनी जीवन अधिक सुंदर होते. स्नेहा बोलत आहे राम राम. राजू भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि प्रफुल्ल भाऊ, खुशी से दिल को आबाद करना और गम को दिल से आज़ाद करना हमारी बस इतनी गुजारिश है, दिन में हमें एक बार याद करना. आणि आता मी खरंच सर्वांची रजा घेतो, नाहीतर मी अडकून बसेल. <laughs> नाही नाही, संतोष भाऊ मुंबईला नाही आहेत. ॲक्च्युली BRCमध्ये आपला प्रोजेक्ट चालू आहे. इकडं पनवेलला थोडं जरा एक डिव्हाइस बनवायला दिलेला, ते लावायच्या अगोदर टेस्टिंग घेतलेली बरी असते. एकदा लावलं की मग परत हे होतं. आणि उर्मिलाताई बोलतात विमलताई तुम्हाला ब्लू दिला. अहो ब्लू हे का सगळ्यांना दिला तरी मला काय फरक पडत नाही आहे. आणि स्वाती बोलत आहे साहेब सुट्टी झाली का? प्रफुल्ल भाऊ बोलत आहे किस्मत वाले को मिलती है पनाह किसी के दिल में, यू हर शख्स को जन्नत पता नहीं. आणि सर्वांना बाय बाय. आपण आलात सर्वजण, मला सपोर्ट केला, तसा इतरांना नाही करा आणि खरं मनापासून करा. जास्त वेळ नका करू, एक 15 ते 20 मिनटं केला ना सपोर्ट भरपूर होतो. नाही तर कसे माणसांची सवय, 4 कमेंट करायचे आणि मग बोलायचं अरे मी आलो सपोर्ट केला आणि तुम्ही मला सपोर्ट करत नाही. हे सगळीकडे बोंबाबोंब आहे. त्याच्यामुळं ना तर कोणाचा वॉच टाईम होतो. आणि सगळ्यात बेकार सवय आपल्याकडे आहे ती म्हणजे काय माहिती आहे का?
की आता मी लाईव्ह चालू करताना बघितलं की बाबा आपल्या ओळखीचं आहे त्याच्यापैकी कुणाचा चालू आहे का? मला नोटिफिकेशन येत नाही तरी पण आपण स्क्रोल करून बघतो. पण काही माणसं अशी आहेत की बघतच नाही. मग त्याच्यामुळं काय होतं, तर मग गैरसमज निर्माण होतात. तर असं करू नका. आणि आमचे चंद्रकांत भाऊ आले. चंद्रकांत भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. कल्पनाताई बोलतात, आदरणीय चंद्रकांत दादा नमस्कार. संतोष भाऊची कमेंट आहे. उषाताई बोलतात, चंद्रकांत दादा नमस्कार. आणि आता खरंच मी रजा घेतो. 28 मिनटं झालेत. ॲक्च्युली माझा लाईव्हचा एवढा मूड नसतो कधीच की तुम्ही अर्धा तास ध्यान काय करा. आणि आता मला गाडी चालू करून निघायचं आहे. आपण आलात, खूप खूप धन्यवाद. आणि हा जो रोड आहे, हा समोर ब्रिज दिसतोय, हा सायन पनवेल मार्ग आहे. आणि मी जिथे उभा आहे तो तळोजाकडे जाणारा, कळंबोलीमध्ये जाणारा मार्ग आहे. सर्वांचे खूप खूप धन्यवाद, आपण आला. आणि माझं कसं लाईव्हचा टाईम नसतो. प्रत्येकजण बोलतात, अरे तुम्ही कधी लाईव्ह येणार? मी हमेशा ह्याच गोष्टीचा विचार करत असतो की मी जर लाईव्हला गेलो तर लोकांना काहीतरी 1% तरी नवीन दाखवू शकलो, त्याच्यामध्ये समाधान आहे. बाकीचं कसं की लाईव्ह घेतला, मागचा पुढचा कॅमेरा बंद केला, व्ह्यूज येणार, हे करणार, त्याच्यात काही फायदा नाही. धन्यवाद सर्वांचे. आणि आत्ता एक 10 सेकंदामध्ये लाईव्ह बंद. 52, 53, 54.